या पाच राशीच्या पत्नी असतात भाग्यलक्ष्मी पतीला बनवतात श्रीमंत पदोपदी यश आजकालच्या जीवनात मनाने खरा प्रेम करणारा समजून घेणारा जोडीदार मिळणे खरच कठीण गोष्ट झाली अनेक लोक आपल्या आजूबाजूला अशी असतात जी चेहऱ्यावर खोटेपणाचा मुखवटा लावून फिरतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर मात्र आनंद दिसतो तसं पाहायला गेलं तर प्रत्येकालाच एक चांगला जोडीदार हवा असतो प्रत्येक पतीलाही आपली पत्नी समजूतदार सहाय्यक आणि भाग्यवान असावी अशी इच्छा असते ज्योतिषशास्त्रानुसार काही राशीच्या स्त्रिया त्यांच्या प्रेम समजूतदारपणा आणि पाठिंब्याने पतीचे जीवन बदलतात यामुळे त्यांचे मनोबल तर वाढतेच शिवाय त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यातही मदत होते त्यांच्या उपस्थितीने घरात सुख शांती आणि समृद्धी येते काही राशीच्या पत्नी आपल्या पतीचे भाग्य वाढवण्यात भूमिका बजावतात या राशीच्या बायका आपल्या जोडीदाराचे नशीब कसे बदलू शकतात जोडीदाराचे भाग्य उजळू शकतात ज्योतिषशास्त्रानुसार काही स्त्रिया त्यांच्या पतींसाठी भाग्यशाली ठरतात या राशीच्या पत्नी आपल्या जोडीदाराचे भाग्य उजळू शकतात अशा पत्नीचा समजूतदारपणा आणि चांगला विचार करण्याची सवय पतीला प्रगती आणि यश मिळवून देते जाणून घेऊया त्या पाच राशी ज्या पत्नी त्यांच्या पतींसाठी शुभ मानल्या जातात मेष ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या महिला खूप उत्साही आणि निडर असतात ती तिच्या पतीला कधीही हार मानू देत नाही आणि तिला नेहमीच पुढे जाण्याची प्रेरणा देते तिचे कठोर परिश्रम आणि समर्पण तिच्या पतीला त्याचे ध्येय साध्य करण्यात मदत करते कर्क ज्योतिषशास्त्रानुसार तिच्या ती, पतीला प्रत्येक परिस्थितीत साथ देते आणि त्याला भावनिकदृष्ट्या मजबूत बनवते त्यांची काळजी आणि प्रेम पतीला आत्मविश्वास देते जे त्याला त्याच्या आयुष्यात पुढे जाण्यास सक्षम करते सिंह सिंह राशीच्या पत्नी स्वभावाने खूप शक्तिशाली आणि स्वावलंबी असतात ती नेहमी तिच्या पतीला पुढे जाण्यासाठी प्रेरित करते आणि त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करते त्यांचे धैर्य आणि नेतृत्व क्षमता त्यांच्या पतीच्या जीवनात यश आणि आनंद आणण्यास मदत करतात कन्या ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या स्त्रिया अतिशय व्यवहारी आणि समजूतदार असतात ती छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेते आणि आपल्या पतीला योग्य मार्ग दाखवते त्यांची नियोजन क्षमता आणि शिस्त त्यांच्या पतीच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावते मीन ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या बायका खूप गोड आणि दयाळू असतात ती आपल्या पतीला मोठी स्वप्ने आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रेरित करते त्यांचा चांगला स्वभाव आणि भावनिक आधार यामुळे पतीचे जीवन आनंदी आणि यशस्वी होते मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद